SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. गृहमंत्री फडणवीस यांच्या निषेधार्थ आंदोलन. पुणे शहरातील हडपसर विधानसभा मतदारसंघातील एका पोलीस अधिकाऱ्यावर कोयत्याने हल्ला झाल्याची घटना अतिशय संतापजनक आहे. पोलीस अधिकारीच सुरक्षित नसतील तर राज्याची कायदा व सुव्यवस्था उद्ध्वस्त झाली आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. या पोलीस खात्याचे नेतृत्व करणारे अपयशी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील गुन्हेगारीची, पोलीस विभागाच्या असुरक्षिततेची जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. याच मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS संपादक प्रकाश लोंढे.
राजीनामा द्या. महाराष्ट्रावर उपकार करा. महाराष्ट्रावर उपकार करा. अरे महाराष्ट्रावर उपकार करा. द्या, संरक्षण द्या. अरे संरक्षण द्या, संरक्षण द्या. संरक्षण द्या, संरक्षण द्या. अरे महाराष्ट्रावर उपकार करा. अरे महाराष्ट्रावर उपकार करा. अरे महाराष्ट्रावर उपकार करा. महाराष्ट्रावर उपकार करा. राजीनामा द्या, राजीनामा द्या.